नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. तर बरं का, आता आम्ही पंढरपूरमध्ये आणि आमचं दाजी आहे इथं. हो का, ही एक आपलं यूट्यूब स्टार रवी शिंदे.
काय नाही, कशाचा टार बीर काय नाही.
स्टार आहे की.
गरीब माणूस आहे राव, टार कशाचा टार? मोरेच आमच्यासाठी टार आहे इथं.
नाही नाही, आपण आपलं एक मित्र आहे.
अहो, आमच्यासाठी टार आहे इथं.
होय.
स्टार म्हणजे जे मी जीवलग मित्र.
हा, स्टार म्हणायचं.
म्हणजे टार असतो.
बरं बरं. तर इथं दाजीच्या घरी आणि ती इस्त्री करायचं चालू आहे आता कापड.
ते जावं बघा. त्याच्या
शेंगारी दाजी आपली. हो बाय. हो.
हाय मित्रांनो, नमस्कार, जय हरी माऊली.
तर हे दाजीच घर आहे बघा, पंढरपूरमध्ये आलो आम्ही. तुम्हाला त्यांचं इथलं गार्डन हे दाखवतो थोडक्यात. हो, हरिहर पार्क. आता ह्यात उलट दिसतंय, आपण खाली जाऊ, काय काय चाललंय.
कसं बदललं थांब.
या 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 घेऊ बाहेर. हा, हे जोड आहे.
पंढरीची वारी.
पंढरीची वारी जगात भारी, रामकृष्ण हरी मोरे आमचे निघाले घरी.
हा.
मोरेंचा टायमिंग झाला.
दीपक सुद्धा जाणार आहे.
2 दिवस झालं.
झाला. 2 दिवस मोरेच पूर्ण झालं.
कसं होतंय, मी काम बघून बघून म्हणजे बघत बघत हे करतो.
काय?
वारी.
वारी.
हा.
काय राव मोरे, तुम्ही गेले की आम्हाला करमत नाही.
होय. तसंच कर मग आता. आता आजच्या दिवस राहावा उद्या.
पण तुम्ही काय घरी करायचं? पाऊस झालाय घरी कसं?
नाही, पाऊस नाही आमच्यात.
ट्रॅक्टरचा चिखल काढायचा.
होय.
काम असते.
ट्रॅक्टरचा चिखल काढायचा आहे आणि गेल्या चिखल लावायचा ट्रॅक्टरचा.
होय होय.
आम्हाला. आज पण डेअरी डेअरी कमी झाली मोरेची.
गुदगुले होते, गुदगुले.
जाग्यापासून नाहीत मोरी येत.
हा.
देवाने शिक्षण.
शिक्षण आहे, कसं आहे समजच बघायला लागते. तर आपण बघूया खाली जाऊन अजून काय चाललंय काय नाही. शंकर काय गेम खेळतोय काय?
काय करणार?
हा.
या अरे.
हा शंकर आपला मित्र आहे, 3 वर्षापासून आमची दोस्ती. आणि ही काय दाजी पोर आहे बरं का, तिकडे एक आहे, ही एक आहे. गेम खेळते ती, गेम चालू आहे. तर आमच्या ताई आम्हाला नाश्ता करायचा चालू आहे बघा.
काही नाश्ता सगळं आहे आपलं.
हा, तर नाश्ता करायचा चालू आहे, बनवते ती.
ताईंसारखा स्वयंपाक आणि ताईंसारखं मत कोणाचं नाही बाबा.
इकडे आम्ही गाडी लावलेली आहे. तर आता जेवायची पंगत बसली बघा आता.
जेवण चाललंय या जेवायला आता. नाश्ता नाश्ता.
नाश्ता, सकाळचा नाश्ता उपीट.
आला बघा नाश्ता, सकाळचा नाश्ता.
धन्यवाद, thank you, thank you. चला बबडू, तुझं नाव काय इकडे?
तर बघा, चालू नाश्ता आहे. शंकर, कसा झाला बेत?
भरपूर.
कसा झाला बेत दादा?
एकदम मस्त.
हा. मित्रांनो, आता पालखीनं घरी आलो. माऊली आता घरी आली होती. आता आंघोळ करून घेतो मित्रांनो पहिल्यांदा. मित्रांनो, आता आम्ही बाजारला चाललोय बरं का. पालखीनं आलो मगाशी. आता म्हणलं पिशवी घेतली, आता बाजारला जावं. तर ताई बी आली आता शाळेतनं बघा आमची. हो का, इथं ताई आली. हो त्या हो का. बाया, काय करतोय बेताळावर? तर मित्रांनो, आता गावातनं आलो बरं का. मग गावातनं बाजार आणला जाऊन. हो का, गहू आणले ते 10 किलो आणि पिशवीत बाजार आणला. हो का, दिसतोय तुम्हाला. साखर हे संपलं होतं, तेल, मीठ हे ते तर घेऊन आलो बरं का. आणि पाऊस आल्यामुळं आज जरा थोडा गोंधळ झाला, कामं झालं नाही. तरी मला एक जण आमचं मित्र म्हटलं होतं, जाऊ नको, तुझं ट्रॅक्टर चालायचं नाही, असं तसं. तर तसंच झालं, त्यांचंच खरं झालं. आता काय आलो, आता बाजार बिजार आणला, ठेवायचा आता आणि निवांत आता बसायचं. तर छकुताई काय करते अभ्यास? बाया लगा ताय अभ्यास करते आणि तू लगा चपल्याला काय करतो हा? उठ बरं बघ, पुस्तक घेऊन बस. ए मित्रांनो, मला काय म्हणायचं आहे, आज पोरांपेक्षा म्हणजे आताचं चालू आहे ज्यात पोरांपेक्षा पोरी मोहर आहे त्यात, म्हणजे हुशार बी आहे त्या. पोरं बी हुशार आहेत, नाही असं नाही, पण पोरं अभ्यास करायला म्हणलं तर आळूस करते ते, त्यामुळे पोरं मागं पडते. तर बघा, आमची छकुताई आता अभ्यासाला बसली. तिला अभ्यास कर म्हणायची काय गरज नाही, आता करते मनानंच अभ्यास. ए सारिका, बघा सारिका आली तिकडे बघ जरा. सारिका आमची सुटली बघा, काय करायचं. हे घे पिशवी. बरं, मी काय म्हणतो सारी माऊली आले तर पांडुरंगानं पाया बिया काय पडकी काय हं? पाया पडाव.
सुई मोडा तिचा टोका सगळं करून पुणे.
होय का? हो की आणले.
कशाला आणलंय, कुणाला आणलंय त्याला द्यायचं, मला कशाला द्यायचं?
मित्रांनो, बायको आमची रुसली बरं का मगाच्यापासून. असू दे काय ते रुसली काय करायचं.